आता तुम्ही जे गावांची नावं सांगितले, जांबूत असेल, नांदूर असेल, डोळसणा असेल, क- गोंधळवाडी असेल, पिंपळगाव असेल, मोदळवाडी असेल, रणखांब असेल, खंडरेवाडी तुमची, त्याचबरोबर अ, वरवंडी असेल, बिरेवाडी असेल, ह्या सर्व गावामध्ये मराठा प्लस लोक आहेत.
हो.
म्हणजे आणि यात तुम्हाला एक सांगतो, अजून एक, शिवसेनेला तिथं मोठ्या प्रमाणात ताकद वाढत चालली. खऱ्या अर्थानं जर तुमच्यासारखे मराठा कार्यकर्ते जर बाजूला झाले तर हा मला साकूर पठार भागामध्ये, साकूर गटामध्ये जिल्हा परिषदेच्या काँग्रेसचा पराभव निश्चित दिसतोय.
नाही नाही असं नाही म्हणता येणार. काँग्रेसचा पराभव हा बिलकुल नाही, परंतु पक्षात आता हा पक्षातला विषय आहे अंतर्गत.
बर.
आज चव्हाट्यावर यायची का गरज आली?
पण तो वाढ नाही नाही मग ह्या अशा पद्धतीने
आज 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 वरिष्ठांनी सुद्धा त्या इंद्रित भावनीत जो दौरा केला, हा तर तो दौरा केल्यानंतर तो माणूस का दिसत नाही?
हम्म.
अरे जयराम तू का आला नाही? हे काम त्यांचं होतं विचारायचं ना.
हे विचारायला पाहिजे, मी तेच सांगतोय.
आज मितीला कार्यकर्त्यांना जर ताकद मिळत नसेल तर त्या ताकद जर मिळत नसेल, त्याचा संवाद नसेल, हा अहो मी त्या इंद्र भाऊंबरोबर कंटिन्यू मिटिंग झालेल्या आहेत, सातत्याने आम्ही बरोबर राहिलो गेलो, ती ऊर्जा होती.
बरोबर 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 हम्म. हम्म, हम्म.
आमचे अध्यक्ष ओहोळ साहेब असायचे, त्यामुळं सातत्याने मिटिंगा घेतल्या जायच्या.
हा.
हा अहो आता मी एका सेलचा अध्यक्ष असताना एकही मिटिंग झालेली नाही, तुम्हाला सांगतो, एकही झालेली नाही.
हम्म.
सांगा काय काम करा, ऊर्जा कशी, ताकद कशी तयार कार्यकर्त्यांना मिळणार ना? मग यासाठी सर्वांनी अंकुश ठेवला पाहिजे.
बरोबर.
वरिष्ठांनी सुद्धा त्या पद्धतीची ताकद त्या कार्यकर्त्यांना दिली गेली पाहिजे.
अगदी.
आणि आता काय झालं, कोणात ताळमेळ नाही अशी परिस्थिती दिसते.
हम्म, हम्म.
हा जे काय जिल्हा परिषद सदस्य आहे त्यांचं टिपण बसत नाही, आमचे डायरेक्टर असतील, त्याच्यानंतर हे दुसरा युवक काँग्रेसचे जिल्हा उप उपाध्यक्ष आहेत, हे असं ताळमेळ नाही.
हा.
तर हे हे पहिलं हे पहिलं पाहिलं पाहिजे.
हम्म.
एकाला कोणा एकाला फोन आला ना, कोणीच कोणाला फोन करीत नाही, तुम्हाला सांगतो, कोणीच कोणाला करत नाही.
मलाच फोन आला, मी मलाच फोन आला, मीच फोन मीच नाही.
हो, फोन कधी करणार?
हा
ती साहेबांची गाडी आली ना, त्याचा विषय मला जयश्रीताईंचा दौरा आल्यानंतर ते बाबासाहेब भोसले तिथं आले, ते आम्हाला बरोबर जायचं होतं दौऱ्यामध्ये.
हा हा. हम्म.
काय अजून नाही गाडी, अजून टाइम आहे टाइम आहे असं करता करता गाडी डायरेक्ट तिथेही गेली. मग इथून मला तिथं जाईपर्यंत दौरा इथे येणार. आणि सगळ्यात महत्वाचं पीए जे आहेत ना, हे बाकीच्यांना फोन करतात, मग आम्हाला का करत नाही?
हम्म. हम्म.
त्यांना कोण सांगतं? या मागचे सुद्धा माहिती मिळाल्या पाहिजेत ना. हे का का नाही?
तुम्ही ही माहिती काढली नाही का?
हा आम्हाला माहिती आहे ना, हे वरिष्ठांनी काढायची ना आता.
माहिती काढली नाही? हा हा
हा हे वरिष्ठांनी काढायची ना. ते म्हणजे गट आहे का? ते म्हणजे गट आहे का?
नाही, अगदीच नाही.
मत मागायला गोड वाटतं तुम्हाला, हो मत मागायला गोड वाटतात.
हा.
आणि मग त्या कार्यकर्त्यांना जपायला पाहिजे.
शंभर टक्के.
आम्हाला नाही जपलं म्हणजे कार्यकर्त्यांना जपलं नाही, तर हे होणार कसं, हे चालणार कसं?
हम्म. होणार. बरोबर.
हे काय, ही लढाई एकदम सोपी आहे जिल्हा परिषदेची. हे हे किरकोळ आहे. हे हे घरातलं भांडण घरातच मिटायला पाहिजे, परंतु त्याचं दखल कोणी घेत नाही.
अगदी.
शंकर पाटील बिचारे शांत संयमी आहे आणि ते बोलत नाही. त्यांनी डायरेक्ट यांच्या कारभार दिल्यामुळं आता करायचं काय हा प्रश्न आमच्या पुढे आहे.
आपण हं. आपण आता थोरात साहेबांना आपण किंवा थोरात साहेब असतील किंवा जयश्री थोरात असतील, सत्यजित दादा तांबे असतील, आपण काय मेसेज आमच्या माध्यमातून देऊ शकतो?
मी तर म्हणतो साहेबांना एक हे करतो मी मी आता साहेबांचाच कार्यकर्ता आहे.
अगदी बरोबर.
प्रत्येक गटामध्ये ना हे जे आहे ना अंकुश ठेवणार आहे ना, प्रत्येक एक एक माणूस ठेवला पाहिजे.
हं.
नऊ गट येतं, नऊ गट.
हं.
ह्या हे जे कार्यकर्ते ना यांच्या अंकुश ठेवला पाहिजे आणि ते पद मला द्या, ते अंकुश ठेवायचं पद द्या.
हं, हं.
मी स्पष्ट बोलतो, म्हणजे हे ओपन नाही बोलणार, मग ते चार मिनिटच्या आतमध्ये जाऊन तरी बोलत सांगत.
हां, हां.
आज तुम्ही विचार नाही करत.
हां.
आज यशोधनचे प्रमुख भांड साहेब आहेत, त्यांना सांगितलेलं ह्या मिटिंगा करा, त्यांचं त्यांचं काम नाही ह्या मिटिंगा करणं.
बरोबर. अगदी बरोबर.
हा, हे इथं बोलायचं व्यासपीठ आहे का?
हं.
ही जागा आहे का?
हं.
हे यांना सगळ्यांना कल्पना असताना का त्या मिटिंगा लावल्या गेल्या नाही? कोण त्यांना प्रेशर आणतं त्यांच्यावर? हा, कोणामुळं कोणामुळं ते आमच्या समाजावर अन्याय झाला, एक डायरेक्टर दिला गेला नाही. आणि हे साहेबांना सुद्धा मागणी स्पष्टपणे केलेली आहे आणि हे ही समाजाला मात्र मान्य नाही. हा, ओबीसी मराठा हा वाद बिलकुल नाहीये. हा, आणि हे हे जातीचं समीकरण करणं हे बिलकुल योग्य नाही, परंतु स्पष्ट बोलल्याशिवाय राहणार नाही आम्ही. हा, आता मी काय झालं, काय राग आला असेल, काय रोस आला एवढं सांगतो तुम्हाला, ते पण क्लिअर करतो मी.
अगदी बरोबर. हं. हं.
का पाटलांना मी सांगितलं.
हं.
आता मी काय केलं होतं, एकदा जयश्री यांच्याकडं मीराताई शेटे आहेत सभापती, त्यांना म्हटलं कैलास गाडेकर आहेत, त्यांचा मुलगा इंजिनियर आहे, त्यांना म्हणलं कामं द्या, काय असेल ते हे करा बुवा, कामं द्या, आमच्या दोघांमध्ये आम्ही करू.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे देतो देतो ताई, कष्ट आम्ही केले.
हं.
अहो त्या बाईनं अख्ख्या तालुक्याला हे केलं, ठेकेदार तिकडे दिले लोकांना, कामं त्यांना दिले, कष्ट आम्ही केले, मले मात्र लोकांना खाऊ घातली.
हं. हां. हां.
आणि आता दोन दोन तीन तीन बंगले त्यांचे झाले. अहो ह्या सभापती, हा कष्ट आम्ही करायची.
हां.
अहो मले खाली तुम्हाला सांगतो, तेच काम या डायरेक्टरनी, ते कार्यकर्ते आहेत ना, बरं ते मला सांगा, मी का राजकारणात अगोदर आहे का डायरेक्टर अगोदरचे?
तुम्ही अगोदर.
हा, तुम्ही गावातले स्थानिक आहेत, मी आम्ही अगोदर, हा मग ते नंतरचे आहेत ना, त्यांचं वय लहानच आहे ना, हा मग त्यांना कामं मिळतात, मला का कामं नाही मिळत?
बरोबर. हं. बरोबर. हं.
मी स्वतः इंद्रित भाऊ थोरातांकडे हजारे वकील साक्षी आहेत, त्यांना स्वतः हजारे वकील माझे मित्र आहेत, त्यांना सुद्धा सांगितलं, दोन वेळा मी सांगितलं भाऊंना, कामं भाऊ आपल्याला पण द्या, आम्ही पदर डिझेल घालतो, पदर गाडीला पेट्रोल डिझेल घालून आम्ही गावात फिरतो, वेळ देतो, आम्ही रुपया पुढं आमचं पुढं गडबड आहे का बघा, गाडीला भाडे का कोणत्या मिटिंगांना वगैरे सभांना, बिलकुल नाही तुम्हाला सांगतो.
हं. बरोबर.
मग हा समतोल त्यांना कामं जर मिळत असतील तर मला काय मिळत नाही, हा प्रश्न वरिष्ठांनी केला पाहिजे.
हं, हं.
हा भेद का आणि कोणामुळं?
हं.
कामं नाही आहेत हे मी मान्य करतो, सगळा विषय संपलेला आहे. आता सतीदादा आमदार आहेत, मा- मागे पण होते, डॉक्टर साहेब होते.
हम्म.
ह्या काम हा विषय सोडलेला मी, तो विषय नाही अजिबात. स्वाभिमानी माणूस आहे, काही गरज नाही. साहेबांसाठी काम करायचे, सतीदादांसाठी काम करायचे.
बरोबर.
पण हे असं जर आज आणि हे मी बोललो ना, हे फोन मी शंकर पाटलांबरोबर बोललो नाही, त्यांना मी सांगितलं, मग त्यांनी त्यांची चर्चा झाली असेल, अहो ती मीराबाई भोगाटली आणि हे डायरेक्टर भोगाटली.
हम्म. हम्म.
अहो जर अशा पद्धतीनं राजकारण जर जर चाललं, अहो कामच नाहीच आहेत ना साहेब, नाही आमदार विषय संपलेला आहे तो, काम कोणालाच नाही. आता तेच मी राहत आहे, सतीदादा ज्यावेळेस अपक्ष अर्ज भरला त्यावेळेस इथं गद्दारांना थारा नाही हे स्टेटस त्यांनी ठेवलं आणि आता काम मागला तिथं, आता स्वार्थ दिसतो.
अच्छा. हम्म. बरोबर.
स्पष्ट बोलतो मी तुम्हाला सांगतो, काम केलं आम्ही, जमिनीवर पाय राहिले पाहिजे प्रत्येकाची, पद येतात जातात तुम्हाला सांगतो, काही घेणं नाही, व्यवस्थित जमिनीवर पाय राहिले पाहिजे ही भावना माझी आहे.
हम्म.
साहेबांना कोण अडचणीत आणतं? हे लोक अडचणीत आणतात, ही तालुक्यातली जी लोक आहेत ही अडचणीत आणतात. हा, यांचा बंदोबस्त साहेबांनी केला पाहिजे आणि साहेब ते करत नाही. साहेब शांत आहे, संयमी आहे. हा,
नाही, संयम कुठपर्यंत ठेवायचा? आता कार्यकर्ते जर एक एक तुटायला लागले.
काय करणार तो एकटा माणूस? सगळ्यांनी सगळ्यांनी हे केलं पाहिजे ना. आज इंद्रित भाऊ मला आलेला अनुभव मी सांगतो ना, मी चुकीचं सांगत नाही ना. पक्षात असताना मी माझ्या भावना, मी डिजिटल काँग्रेसमध्ये तालुक्यात एक नंबरचं चार हजार पाच हजार चार नोंदणी केली म्हणजे जोक नाही ती.
बरोबर.
हा, आणि मग ती करत असताना मला ही शाबासकी का, मला ही शाबासकी मला सांगा ना.
हम्म.
हा, मग का दहा हजाराचं काम तुम्ही का दिलं नाही?
बरोबर. हम्म, हम्म.
आज कोणाला किती कामं मिळत असेल, किती लाखांनी कामं, लिस्ट तुम्ही काढा, तुमच्या लक्षात येऊन जाईल.
हम्म.
हे चांगलं नाही. समान न्याय दिला पाहिजे. आम्हाला पण परपंच आहेत ना, कार्यकर्ता हा समान असला पाहिजे, सारखं दिलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
हा, हे हे चांगलं नाही. शेवटी काय असतं, हे जेव्हा ओघणी ना हे सगळं पुढे येतं.
अगदी बरोबर.
हा, कधी कधी कोणाकडे व्यक्त नाही केल्या भावना ह्या, हे व्यक्त नाही केल्या. आज जर साहेब साहेबांना वेळ आहे का मिटिंगला सांगायला, ही बारीक निरी सांगत बसायला?
हम्म.
हा, वेळ आहे का त्यांना? ती कंटिन्यू बिजी असतात, दौरे असतात, आपण हे नाही सांगत बसायचं.
नाही
हा, अहो एवढं एवढी चर्चा झाली, अहो यायला पाहिजे, म्हणायला पाहिजे, अरे जयराम या बसा, काय झालं रे जयराम एवढ्या
नाही, आता यांचं काम यांचं काम जे पाहतात इंद्रजित भाऊ थोरात असतील किंवा जयश्रीताई असतील, तर ह्या कुठंतरी कमी पडतात का मग? कुठंतरी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तळातल्या तळ तळातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणं त्यांचं काम, तिथं तुम्हाला वाटत नाही का ते कमी पडतायत?
नाही कमी नाही, काय होतं राजकारण नाही कमी म्हणता येणार नाही, नाही कमी नाही पडत ते, पण त्यांना जाणारा रिपोर्ट चुकीचा जातो तुम्हाला सांगतो, आणि त्यांच्या विश्वास ठेवतात त्या. त्या साध्या आहेत, साहेबांसारखंच व्यक्तिमत्व आहे त्यांचं, अतिशय आदर्श व्यक्तिमत्व आहे. युवा आहेत, नवीन आल्यात त्या, सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आम्ही पण घेतो समजून ना, परंतु गाडीत बसलेले माणसं आहेत ना, यांनी वाट लावली तुम्हाला सांगतो.
हा, म्हणजे ते प्रत्येक म्हणजे जे गाडीत बसतात ना, गाडीत आता आम्ही पण बसतो ना, परंतु प्रमाणात बसलं पाहिजे. एखाद्या गावात गेला ना दौरा, साहेब समजा रणखांबमध्ये आले ना, तर तिथला कार्यकर्ता घेतला पाहिजे, तो दरेवाडीपर्यंत आला पाहिजे.
बरोबर, तिथला काय बरोबर
हा, दरेवाडीतला घेतला पाहिजे, ज्याला बोलायचं ते साहेबांशी बोललं पाहिजे, तो वरुंडीपर्यंत आला पाहिजे. वरुंडीतला घेतला पाहिजे, तो खरशिंदेपर्यंत आला पाहिजे. हा, काय सांगायचे कार्यकर्ते काय असं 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 नसतं, ते ते आपण जपलं पाहिजे, ते ती मेथड जपली पाहिजे. गाडीत बसल्याने काय हे असं काय होतं असं काय नाही. हा, या सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजेत. आणि आता बसायचं तर यांनी यांचं आता इंद्रजित भाऊने दौरा केला, कोण होतं दौऱ्याला सांगा बरं, कोण होतं?
हम्म.
तुम्ही मराठा समाजाचा तुम्ही नेतृत्व करता, पण तुम्ही लोकांचं बरं माझ मोडायचा कार्यक्रम चालला ना.
हम्म.
हा, अहो याचा बंदोबस्त झाला पाहिजे ना, त्या भावनी ती काळजी घेतली पाहिजे ना. हे काय चाललंय या गटामध्ये, हा, याची दखल घेतली पाहिजे ना.
हम्म.
ज्यांनी कष्ट केले, तळागाळात काम केले, आम्ही फुकट नाही बोलत, तळागाळात वाडी वस्तीवर काम केलंय, आमची ताकद खच्ची करू राहिले तुम्ही.
हम्म.
हा, आणि ती ताकद आम्ही कोणासाठी लावली? साहेबांसाठी लावलेली.
बरोबर.
तळा साहेबांच्या अशा पुढे पुढे नाही गेलो आम्ही कधी, स्पष्ट सांगतो.
हम्म.
यांनी काम केलं का नाही मला मला कोणाला मला कोणाची प्रशस्तीपत्राची गरज नाही, मी काम केलं मला माहित आहे. हा, सुपर सिस्टीममध्ये तळागाळापर्यंत सत्यदादाने ती एक हे आणलं, सुपर सिस्टी आहे, प्रचंड काम केलंय. दिल्लीचे राजस्थानच्या सगळ्या टीमा आल्या होत्या, हा, पिंजून काढले. आज आज लोक आज काम करताना दिसत नाही ना, तुम्ही कोणाला घेणार ना? ज्या जाऊ दे, जयरामचं नाही जमत ना, जयरामला नाही घेतलं पाहिजे ना, नाही जमत ना त्याला घेऊ नका.
हम्म.
अहो तो ते दोन लोक दुसरे तयार करा ना तुम्ही, घेतलं पाहिजे जयरामला, नाही जमत ना सोडून द्या विषय, मला तर काय पुढे उभंच नाही राहायचं.
बरोबर बरोबर.
परंतु ह्या आमच्या समाजावर अशा पद्धतीनं जातीवाद करून जर कोणी अन्याय करत असेल तर त्याच्यासाठी खंबीर मी उभा आहे. एवढं काम केलं, एवढी ताकद बोलण्याची मला समाजाने या पठार भागाने दिलेली आहे, सर्वसामान्य मतदारांनी दिली आहे. जातपात हा विषय तर सर्व समाजाने या समस्या मांडल्या पाहिजेत, मांडताय लोक, सोडवतो आम्ही पाटलांकडे, पाटलांच्या माध्यमातून काय साहेबांच्या जशा येतील तशा सोडायचा सातत्याने प्रयत्न करत असतो. परंतु असं जर चाललं तर काय, हा, हे हे चांगलं आहे का?
अगदीच.
हे हे साहेबांना हे सखाराम तुकाराम जे साहेब म्हणतात ते वस्तुस्थिती आहे, हे आपल्यातलेच आहेत ना.
हा हा.
हा, आता आता असं झाल्यानंतर काय काय गणित होणार आहे ना? घ्यावी साहेबांनी गटातली मिटिंग ना, आणि बघा हे प्रत्येकाची वैयक्तिक चर्चा करून घ्या, हे ताळमेळ आहे का?
हम्म. बरोबर बरोबर
शंकर पाटील सोडला तर कोणातच ताळमेळ नाही, कोणी कोणाला विचारित नाही, तुम्हाला सांगतो, अशी वस्तुस्थिती आहे. हा, आणि मग विरोधकांना त्याचा फायदा होतो, यासाठी सर्वांनी संघटित आलं पाहिजे, संघटित एकत्र झालं पाहिजे. हा, जिल्हा परिषद काय म्हणजे फार विषय अवघड आहे असं काही नाहीये. हा हा मग विषय होतो, काय होतो, विरोधकांना फायदा होतो.
बरोबर.
आता मधल्या एका प्रकरणामध्ये तुम्हाला सांगतो, एक शेंडगे प्रकरण होतं.
हा.
आता त्या प्रकरणामध्ये माझ्यावर एका विरोधी पट्ट्यांनी तर फार घरीच जाऊन बसला एक पट्ट्या आणि गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
हां. हां.
त्या परिवार अतिशय चांगला आणि त्यांनी केला तर त्याला मी काँग्रेस पक्ष आमचे बहादरांनी काही फोन केले.
हां. शाबास.
हा म्हणजे इकडूनही त्रास तिकडून त्रास.
हं.
अहो ह्या राजकारणामध्ये किती त्रास झाला. हा पण भक्कम आहे, त्रासाला न घाबरणारा, केसेसला भाग.
हं.
आणि आता इथून पुढे ना मी एवढं बोलतो ना, आता लय के केसेस होते मग ॲट्रॉसिटी होईल, विनयभंग होईल, सगळं होईल, सत्ताधारी करतील, विरोधकही करतील. एवढं बोलणं बोललं का त्याला त्रास जास्त होतो. आता ते हे स्पष्ट बोललं पाहिजे. केसेसला वगैरे घाबरत नाही, बिलकुल घाबरणार नाही, खंबीरपणे उभा राहणार आहे. अर्ध्या रात्रीला कोणी फोन करा तुम्हाला तयारच आहे. आता हे असं घडल्यामुळं आणि ज्या ज्याचं खच्चीकरण समाजासाठी करताय याची ताकद एक उभारी या निमित्ताने आज मिळाली आहे मला, हे मी स्पष्ट सांगतो.
आत्ताच नवनियुक्त आपले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष झाले अजय फटांगरे. खऱ्या अर्थानं आज जर तुम्ही नाराज असाल तर त्यांचीही जबाबदारी आहे की त्यांनी तुमची भेट घेऊन तुमच्या ज्या आहेत भावना त्या श्रेष्ठींना सांगितल्या पाहिजेत.
आणि विषय असा आहे, अजय भाऊ अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, मोठं संघटन त्यांचं आहे. हा विषय तालुक्याचा नाहीच आहे.
तुमचा स्थानिक लेवलचा असतो.
हा आमचा आमचा माज कोण मोडितो? डायरेक्टर मोडितो, स्पष्ट सांगतो. आमचा माज शंकर पटेल नाही मोडत ना, आमचा माज मोडतो डायरेक्टर.
हां.
डायरेक्टरने विद्यमान डायरेक्टरवर आमचा आरोप. आज डायरेक्टरनी त्या अध्यक्षाने डायरेक्टरला काय सांगायचं?
हां.
हा ते काय सांगणार ना? ते ते शेवटी इथला विषय येतो. शेवटी त्या परिवारातले शंकर पाटील खेमनर आहेत. तो विषय अवघड आहे, गुंतागुंतीचा विषय आहे. त्यांना डायरेक्टरना कोणी सांगायचा प्रयत्न केला तर ते शंकर पाटलांना वाटेल का योग्य, ते पण विचार करणे.
हं.
ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे.
बरोबर.
हा विषय ह्या इथला कौटुंबिक विषय आहे हा. आणि त्या पद्धतीनं साहेबांनी आणि त्यांनी तो बसून आणि वरिष्ठांनी विश्वासाने शहानिशा करून निर्णय घेतले पाहिजेत.
हं.
फार गडबड करतात हे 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 चांगलं नाही.
बरोबर.
जे का आहे जे पेनवर प्रचंड दबाव आणला जातो, तुम्हाला सांगतो. हा एका डायरेक्टरचं ऐकून इंद्रित भाऊंनी सुद्धा काय काय विषय सांत्वनपर भेटीला. माझी सख्खी मामी होती, माझ्या मामीच्या घरी ह्या दौरा गेला आणि तरी त्या तिथं तिथं जाताना सुद्धा तरी फोन नाही तुम्हाला सांगतो त्यांचा.
हं, हं.
भाऊंनी त्याची का दौऱ्यात आला नाही, दौऱ्यात जयराम भाऊ का नाही दिसत तू, याचा जाब विचारायला पाहिजे होता.
हं. का नाही? हां.
त्यांचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, त्यांचं सगळं सहन करायला आम्ही तयार आहेत ना, त्यांचा हक्क आहे ना.
बरोबर. हं, हं.
हा आणि हे मग हे दौरे सुटेबल आहेत का, सर्वांमध्ये ताळमेळ आहे का, याची शहानिशा वरिष्ठांचं करायचं काम नाही का हो?
बरोबर, नक्की.
हा आता हे बोलण्याची जागा आहे का? हा आज ते भाऊ साहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी दिलेली, आणि मग त्यांच्यावर जबाबदारी दिल्यानंतर हा प्रश्न मांडायचा कोणा का आता परत आम्ही?
हं.
हम्म साहेबांना वेळ आहे का?
हं.
साहेब साहेब ह्या किरकोळ गोष्टी सांगायच्या असतात एखाद्याला, मग काय होतं काय म्हणजे साहेब म्हणजे वेळ नसतो तिथं. आणि हे असं एवढं किरकोळ गोष्टी सांगायचं नसतात. ते त्यांच्यानंतर ताई आहेत, भाऊ आहेत आणि यशोधनची टीम आहे, भांडसर आहे, तांबडे सर आहे, या सगळ्यांना हा विषय माहीत आहे ना. मग एवढा किती दिवस झाले सांगून एक मिटिंग नाही लावली. स्वाभिमान आहे मला, पण तुम्हाला सांगतो स्वाभिमान आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
विषय गेला ना तुमच्याकडे, तुमच्या जबाबदाऱ्या सर्व ते बसवायच्या.
हं.
हा जर नाही आलं साहेब, आता मागच्या वेळेस फोन आला साहेबांचा, मी माझ्या स्वतः मी स्वतःहून गेलो साहेबांकडे, सांगितलं, बोलवलं, निरोप आला साहेबांचा, आपल्याला गेलं पाहिजे तिथं. किती साहेबांना माहीत आहे हा विषय, जे काय सांगितलं ना, हा इकडे गेला आणि तिकडे गेला, साहेबांनी तिथे गेल्या गेल्या ते त्यांना त्यांच्या अंतःकरणाला माहीत आहे जयरामच्या भावना काय आहे हे त्यांनी त्यांनी समजलं ना हो.
हं. हं. बरोबर.
जयराम जेव्हा समोर बसला ना, जेव्हा सांगितलं ना, तो कुठं गेला का काय गेला हे त्यांना माहीत आहे, हे बाकीच्यांना माहीत आहे का?
हं.
मग या यासाठी त्यांनी बसवलं असतं ना, जयराम इकडचं का तिकडचं सांगणाऱ्याने सांगितलं, पण याची शहानिशा झालेली नाही.
नाही, बरोबर. हं.
आणि हा गैरसमज असा जर वाढत राहिला तर परिस्थिती ही चांगली नाही.
मग काय तुम्ही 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 पक्ष बदलणार?
पक्षासाठी हा धोका आहे ना. त्या पक्षाबद्दलचा संबंध आहे ना. यांनी यांनी आत्मचिंतन आता पक्षातून हुसकून लावायचा प्रयत्न चालू आहे मला.
हा.
आता हे कार्यक्रमच चालू आहे हा, फक्त याचा कार्यक्रम करायचा.
<laughs> हा, हा. हा.
पक्षातून हा कसा जाईल? अहो पक्षातून जायला साहेबांचा मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे ना. पक्षाने ठरवायचं ना, हा मी नाही बोलतो ना, चुकीचं बोललो ना, पक्षाने माझी अकलपट्टी करावी.
बरोबर.
हा पक्षाने मला काढून द्यावं, मला काय पक्ष सोडायची गरज आहे? हा मला सोडायची गरज नाही काही.
अगदी.
पक्षाने त्याच्या भूमिका आहे, कोण काय करतं काय करतं, वरिष्ठांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, मंथन केलं पाहिजे आणि याबाबत योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
हं.
मला बोला किंवा काय असं माझा विषय नाही, पण ती परिस्थिती साकूर गट सर्वांशी समाजाला धरून आहे का? सर्वांशी चर्चा जे नेतृत्व करणारे आहे ते करताय का? आज मी बोललो, आता ह्या लोकांच्या भावना या माझ्यापर्यंत आल्या, मी बोललो, मी चुकीचा असेल तर मी ते दिलगिरी व्यक्त करेन, परंतु करायचा काही संबंधही नाही.
बरोबर. हं.
मी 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 माफी एक साहेबांची आणि आदरणीय शंकर पाटलांची मागतो. मी माफी मागून बोलतो का मी त्यांची जाहीर माफी मागतो का मी आज प्रसार माध्यमांसमोर बोलतोय? तर त्यांची चूक नाही, त्या बिचाऱ्यांची चूक नाही, त्यांना मी अजिबात जबाबदार धरत नाही या गोष्टीमध्ये. हा हे बोलण्याची जागा नाही, परंतु वरिष्ठांनी हे जे आहे ना हे बसून हे क्लिअर करायला पाहिजे होतं, त्यांनी ते केलं नाही.
बरोबर.
म्हणजे त्यांच्यामध्ये किती विष भयानक पेरलं गेलं असेल याचं आत्मचिंतन तुम्ही केलं पाहिजे. समाजाला माहित आहे सगळं काय आहे, पण सगळं माहित आहे काय चाललंय ना, हे सगळं सगळं काय माहित आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फार दुर्दैवी आहेत. पक्षाचं आपण कोण नुकसान करतं, साहेबांचं नुकसान कोणामुळे होतं, हं याचं आत्मचिंतन ह्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
हे होते काँग्रेसचे नेते जयरामजी ढेरंगे. यांनी खऱ्या अर्थानं त्यांच्यावर होत असलेला राजकीय अन्याय त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्यांनी मांडला. खऱ्या अर्थानं बाळासाहेब थोरात यांना त्यांनी काही गोष्टी थोरात साहेबांसोबतच त्यांनी वरिष्ठ नेते जे आहेत त्यांनाही भावनिक आव्हान केलेलं आहे की आपण ज्या पद्धतीनं माझा जो म्हणजे मी ज्या पद्धतीनं पक्षाच्या पक्षाच्या संघटनेतून मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला जातोय तो कुठंतरी थांबला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. त्यांना कुठल्याही पक्षात पक्षबद्दल करायचं नाही, पक्षातून जायचं नाही, पण तुम्हाला जबरदस्तीनं काढून देत आहेत की काय, असा असा अशी खेद देखील त्यांनी खेद व्यक्त केलेला आहे. Rajsatta News साठी मी Sahadev Jadhav, Sakur.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.